आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. एका स्त्रीच्या अशिक्षितपणाचा फायदा घेऊन एका शिक्षकानं तिचं 15 वर्ष शोषण करून जॉईंट खात्यातून परस्पर 5 लाख रुपये काढल्याची भयानक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी akole पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल करण्यात आलाय. akole तालुक्यातील जामगाव येथील विलास वसंत आरोटे असं या शिक्षकाचं नाव असून त्याच्यावर पीडित महिलेनं अनेक गंभीर आरोप केले. यातील पीडितेनं असं म्हणलंय की शिक्षक विलास आरोटे यांनी मला त्यांच्या पहिल्या लग्नाची माहिती न देता मला खोटं सांगून माझ्याशी 15 ते 16 वर्ष मला त्यांच्या जामगाव येथील घरी बायको म्हणून ठेवलं. माझ्या अशिक्षितपणाचा फायदा घेऊन अनेकदा माझं आधार कार्ड, रेशन कार्ड घेऊन मी आपल्या विवाहाची नोंदणी करतो असं सांगितलं, मात्र प्रत्यक्षात तसं काहीच केलं नाही. उलट विलास आरोटे यांनी पोस्टातील जॉईंट खात्यातील 5 लाख रुपये माझ्या परस्पर काढून घेतले. तसंच माझ्या इच्छेविरोधात अनेक वर्ष लैंगिक शोषण केलं. 1.5 वर्षापूर्वी त्यांची लग्नाची पत्नी पुन्हा नांदण्यासाठी आली असता मला मारहाण करून घरातून हाकलून लावलं असं तक्रार अर्जात त्यांनी म्हटलंय. मला न्याय मिळावा अशी मागणी पीडित महिलेनं केली आहे.
ताई, काय घटना घडली नेमकी सविस्तर सांगा.
मी 15 वर्ष त्याच्याजवळ राहिले. 15 वर्षानंतर त्यांनी मला, माझी आई वारल्याच्या नंतर त्यांनी मला घराच्या बाहेर काढून दिलं. त्याचे बायका पोरं तो घेऊन आला. माझे कष्टाचे पैसे असताना मी पोस्टात टाकलेले होते. त्यांनी ते खातं जॉईन केलं. मला माहीत नव्हतं, माझं शिक्षण नसल्याकारणाने त्यांनी ते पैसे काढून घेतले. पोस्टमननी मला सांगितलं का जून महिन्यात 28 तारखेला तुमचे पैसे तुम्ही घेऊन जा. पोस्टमननी त्याला ते पैसे मे महिन्यात 28 तारखेलाच काढून दिले आणि याच्याबद्दल मला काहीच माहीत नव्हतं. ज्यावेळेस मी तिथं गेले त्यावेळेस मला माहीत झालं. माझी परिस्थिती अशी आहे का मला कोणाचा आधार नाही आहे, माझ्या मागं कोणी नाही आहे. त्याचा फायदा घेऊन त्यांनी माझ्यावर असा क्लेम केला आणि 15 वर्ष मला वापरून घेऊन त्यांनी मला निम्म्या रस्त्यात सोडून दिला. मला तर त्यांनी 1 रुपयासुद्धा दिला नाही. ते जे पैसे होते ते माझ्या कष्टाचेच होते. आणि आता फोन करून मला धमक्या देतोय का तू कुठं जा, मी तुला 1 रुपयासुद्धा देणार नाही. पण माझी मीडियाला एकच माझी इच्छा आहे का त्यांनी मला न्याय मिळवून द्यावा.
काय नाव त्यांचं?
विलास वसंत आरोटे.
काय करतात?
शिक्षक येते.
कुठे?
चिंचवण्याच्या शाळेवर.
नवरा बायको म्हणून तुम्ही किती वर्ष राहिले?
15 वर्ष.
गावातील लोक तुम्हाला ओळखतात का?
सगळे लोक ओळखतात मला.
लग्न कुठे झालं तुमचं?
वझर.
मग आता काय अडचण आहे?
त्यांनी माझे सगळे पैसे काढून नेले. तो मला धमकी देतो फोन करून.
काय म्हणतो?
तो म्हणतो तू कुठं जाय, तुला मी मारून टाकीन, तुला पैसे नाही देणार. आता थोड्या वेळापूर्वी त्याचा मला फोन आला होता.
इतकं सगळं झाल्यानंतर काही पोलीस तक्रार काय केली, काय अर्ज दिलाय का?
दिलाय. त्यांनी मला न सांगता माझी 7 महिन्याची किरटिंग केली त्यांनी. त्यांनी मला अशा गोळ्या दिल्या का त्या मला वाचता येत नव्हत्या. मला म्हटलं तुझं पोट दुखतंय म्हणून मी गोळ्या आणल्या. आणि रात्रीची 12 वाजता राजूर भोकणं डॉक्टरच्या इथं त्यांनी मला ॲडमिट केलं. त्यांनी माझी किरटिंग केली. सकाळी शुद्धीवर आल्यावर मला समजलं का माझं बाळ गेलं आहे.
तो जेव्हा त्याची बायको घेऊन आला तेव्हा तुम्ही कुठं राहत होता?
तिथंच होते मी. त्याची बायको अकोल्यात त्याचा बंगला आहे, तिथं आल्यावर त्यांनी मला इकडं आणून घातलं. इकडं पण नाही आणून घातलं, त्यांनी मला मुंबईला नेऊन सोडलं होतं.
तिकडे किती वर्ष राहिले?
2 महिने तिथं कोणत्या तरी बाईच्या इथं नेऊन ठेवलं होतं त्यांनी मला. ती बाई चांगली होती, त्या बिचारीनं मला रेल्वेत बसून दिलं. ती मी घरी आले, मी एकटीच आले घरी. माझ्या वडिलांना, माझ्या भावांना पण माहिती मी एकटीच घरी आले. माझं नशीब चांगलं होतं म्हणून मी आले, नाही त्यांनी मला तिथंच विकून टाकलं असतं.
ही घटना कधी घडली आणि भोकनाळ डॉक्टर कुठले आहे?
राजूरचा आहे. माझी माळ झाल्याच्या नंतर 1 वर्षाने.
तुम्ही जेव्हा पोस्टामध्ये खातं खोलण्यासाठी गेला, जॉईंट खातं, तेव्हा तुम्हाला समजलं नाही का की आपलं जॉईंट खातं आहे, पैसे तो काटणार आहे?
नाही नाही
किंवा तुम्ही ज्या पोस्टात खातं खोललंय त्या व्यक्तीने तुम्हाला काहीतरी आश्वासन दिलं असेल ना की या या वर्षात
नाही काहीच त्यांनी पण मला नाही काही सांगितलं. त्यांनी फक्त माझे अंगठे घेतले.
काहीतरी सांगितलं असेल ना की इतक्या वर्षात एवढे इतके पैसे निघाले.
हा 10 वर्षानंतर ती तुम्हाला पैसे रक्कम भेटेल आणि जर तुम्हाला काढायची असेल तर ती 2.5 वर्षांनी तुम्ही काढू शकता.
मग तो अगोदर कसं काय घेऊन गेला?
काय माहिती त्यांनी काय करून ठेवलं, मला नाही ते माहिती. पण त्या पुस्तकावर आता दिसतंय का ते जॉईंट खाते म्हणून. ते ए बीचं मला काही माहीत नव्हतं.
मग तुम्ही पोस्टात चौकशी केलीच नाही का?
केली होती पण त्यांनी 2.5 वर्ष सांगितलं होतं ना मला. असं माहीत नव्हतं तो काढून नेणार आहे म्हणून. ती कधी भनकसुद्धा मला लागली नाही.
मग आता काय मागणी आहे तुमची?
त्यांनी माझे पैसे मला परत द्यावा, तो द्यायला तयार नाही.
त्याने पैसे जरी दिले तरी अजून काय राहिलं?
त्यांनी माझी जेवढे वर्ष माझे वाया गेले ना, मी त्याला सोडलं होतं, पण त्यांनी मला धोका दिला ना माझे पैसे काढून. मग त्यांनी माझी 15 वर्षाची भरपाई करून द्यावा.
तुमचं लग्न अधिकृत झालंय का?
अधिकृतच आहे.
त्याची काय विवाह नोंद वगैरे काय?
तेव्हा नोंद होत नव्हती ना, तेव्हा फक्त माळ घालून आणली होती त्यांनी.
काय आधार कार्ड वगैरे
काहीच नाही त्याचे काही पुरावा.
गावातले काही सरपंच, पाटील हे लोक तुम्हाला ओळखतात का?
गावातले?
हा सगळे ओळखताय. गीताराम पाटील ओळखीचा आहे माझ्या.
काय म्हणून ओळखतात?
कोण मला का मॅडम म्हणूनच म्हणायचे ते.
हा, तुमची ओळख काय गावात?
आता मास्तरची हा या आरोटे सरांची मंडळी असं म्हणायचे ते मला.
हा का, पण मग असं म्हणतात ना याची बायको. हा का? कोण आहे गावात सरपंच?
गावात सरपंच आता प्रकाश महाले.
प्रकाश महाले आणि पाटील गावचा गीताराम महाले.
ते सगळे ओळखतात तुम्हाला?
हां.
त्यांच्या आधीच्या बायकोचे मुलं मोठे आहेत का?
हां, मोठा इंजिनियर आहे, सून इंजिनियर आहे त्याची.
ते कुठं राहतात?
ते कुठं राहतात ते नाही माहिती. आधार कार्डवर नाव नाही, रेशन कार्डवर नाव नाही, गावात ग्रामपंचायतमध्ये नोंद नाही आहे. मला म्हणायचं सगळं तुला वारसदार लावलं आहे. त्या आशानी 15 वर्ष त्यांनी माझ्याकडून सगळं करून घेतलं, माझ्याकडून काम करून घेतलं त्यांनी. मी काम करत होते तर त्या पैशानं त्याने 2.5 एकर जमीन घेतली, घरी घर बांधून घेतलं.
काय काम करतो तुम्ही?
मी शेती काम करायची, म्हशी होत्या.
कुठं कुठं?
जामगावला.
किती म्हशी होत्या? शेती?
6 म्हशी, 6 म्हशी, 3 गाया, 15 शेळ्या, 400 कोंबड्या. त्यांनी तर मला घर दिलं नाही राहायला. मला म्हटलं मी घर घेऊन देईन, मी तुला खोली घेऊन देतो, मी तुला अमकं करून देतो. मला त्यांनी काही दिलं नाही. जसं 15 वर्ष नेलं, 15 वर्ष तसंच त्यांनी मला आणून घातलं.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.